गावात जत्रा सुरू असताना यात्रेतून पिण्याचे पाणी भरण्यासाठी आई आणि मुलगी घरी जात असताना काही टवाळखोरांनी अल्पवयीन मुलीचा हात पकडून तीस लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन करून तिची छेडछाड काढली. जत्रेत असणाऱ्या पीडितेच्या वडिलांना ही माहिती समजताच ते घटनास्थळी आल्यावर त्यांनी त्या मुलांना समजावून सांगत भांडण मिटते घेतले. मात्र त्या मुलांचा झालेला अपमान सहन न झाल्याने त्यांनी आणखी जमाव जमवून पीडित मुलीच्या वडील व इतरांना चाकू, लोखंडी गज, कुळवाची लोखंडी फास, दगड, काठी आदीच्या साहाय्याने जबर मारहाण केल्याने त्यांना खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले.
यात्रा उत्सव असताना आम्ही पूर्ण कुटुंब यात्रेमध्ये होतो. यात्रेमध्ये असताना शेजारी स्वयंपाकाचा कार्यक्रम होता, त्याच्याकरता मिसेस पहिली घरी आली होती आणि मागून आई आणि मुलगी येत होती. आई पण एक आत्याच्या इथे थांबली आणि मुलगी एकटीच येत होती. मुलगी एकटी येत असताना रस्त्याने तीन टुकार पोरं आले आणि तिला विचित्र पद्धतीनं बोलू लागली. त्यामुळं ती आरडायला लागली व तिला धरलं. ती ओरडल्यावर आमचा एक चुलत भाऊ आला रस्त्याने. त्यांनी विचारलं तिला, का तुम्ही तिला का त्रास देऊ राहिली? ती म्हणे तू कोणी ही? ती म्हणे माई पोर आहे. आणि मग त्यांनी त्याला धक्काबुक्की केली. धक्काबुक्की केल्यावर त्यांनी दुसऱ्यांना फोन केले, त्यांनी पण दुसऱ्यांना फोन केले आणि त्यांनी 10-12 पोरं तिथून बोलून घेतले. 10-12 पोरं आल्यावरती मग मी आलो तिथं. मी आल्यावरती आमची थोडी बाचाबाची झाली आणि मिटामिटी झाली. 4 वाजता मिटामिटी झाली आणि 6 वाजता ते मुलं परत एवढे घरी गेले. घरी जाऊन त्यांनी 6:15 वाजता, 6:15 ते 6:30 वाजता माझ्या घरावर पूर्ण हल्ला केला. माझ्या घरावर हल्ला करून माझ्या घरातले पूर्ण माणसं जखमी केले. साधारणतः त्यांच्या गावातून 150 लोक आले होते. आता तेवढ्यांची पूर्ण नावं मला काही माहीत नाही आहेत. काहींचे जेवढे माहीत होते तेवढे पोलीस स्टेशनला सादर केले. मग याच्यामध्ये आता आमच्या गरीब कुटुंबाने काय केलं पाहिजे?
तुम्हाला कशा कशाने मारले आता हे?
काठ्या, गज, एकाच्या हातात कोळवाची पास होती 3 आणि बेदम मारहाण केली घरी येऊन. माझी मागणी, जोपर्यंत ते पोलीस स्टेशनला येत नाहीत, आणत नाहीत पोलीस त्यांना संपूर्ण जेवढे आरोपी आहेत तेवढे, तोपर्यंत मी हॉस्पिटलमध्ये सुद्धा जाणार नाही, पोलीस स्टेशनमध्येच बसून राहणार आहे. माझी शेवटची मागणी असेल, जोपर्यंत त्यांना कडीत कडी सजा होत नाही तोपर्यंत मी न्यायाकरता भांडत राहणार आहे. आज तसा जर विचार केला तर साकूर ह्या परिसरामध्ये आता एक महिन्यापूर्वी कुठली घटना झाली ही आपल्या सर्व दुनियानी पाहिली. कोपर्डीसारखा प्रकार साकूरमध्ये झाला आणि आजच तीच प्रचिती माझा जर चुलत भाऊ जर येत नाही तर ती प्रचिती आजही एक ही पाहायला मिळाली असती. आणि एवढं आम्ही त्यांना समंजसपणाने सांगून त्यांनी परत माझ्या घरावर येऊन हल्ला केला. म्हणजे यांची एवढी दादागिरी कोणती माजली आणि कुठले यांच्या पाठीमागं कोण आहे, यांच्या पाठीमागं कोण आहे त्याची पोलिसांनी उकरून चौकशी केली पाहिजे आणि त्या आरोपीवर सजा त्याला हे केलं पाहिजे, कडक कारवाई केली पाहिजे त्याच्यावरती.
ईमेलद्वारे पाठवणार आहे, पंकजा मुंडेंना पाठवणार आहे आणि महादेव जानकरांना पाठवणार आहे. उद्या सकाळी माझे पण लाईव्ह फोटो आणि ईमेल माझे त्यांच्याकडे जातील. मग उद्या तिथून पुढे काही होईल ते बघू. पण जोपर्यंत मला न्याय मिळत नाही तोपर्यंत मी पोलीस स्टेशन सोडून जाणार नाही. पोलिसांनी याची दक्षता घ्यावी.
जो मॅटर काढला ह्यो छेडछाडीचा, हा 3:45 वाजता काढला होता. ह्यो आम्ही सॉल्व करून त्यांना काढून दिलं, पण त्यांनी फोनवरती माणसं बोलावली, जवळजवळ 101 माणूस जमा केला. आमच्या घराच्या पलीकडं माथा आहे, त्या माथ्याच्या आड लपली आणि 2 मोटरसायकली आमच्याकडे पाठवल्या. त्यांनी आम्हाला तिथं वरती माथ्यावरती नेलं. माथ्यावरती नेल्यावरती मग तिकून आम्ही गेले होते 70-80 जण तिकून टेकाच्या आत आडून निघाले. इतके दगडफेक जबरदस्त का आपला पाऊस पडतो अशी दगडफेक. त्या दगडफेकीमध्ये जवळजवळ 5-6 जण जखमी झालेत. आता माझ्या बी इथं बरगडीला दगड लागलेला आहे, इथं दगड लागलेला आहे बरगडीला.
रक्त लागलेलं इथं सगळं
हा, एवढी दगड लागलेला आहे, त्याच्यामुळं मला पण मार लागलेला आहे. एवढे खतरनाक जवळजवळ 80-90 लोक होते आणि त्यांच्या हातामध्ये गज, कोळवाची फास, काहींच्या हातात चाकू होती. असे जवळजवळ 80-90 लोक होते आणि एवढी मारामारी जबरदस्त झाली आणि एवढं मारलं आमच्या माणसांना त्यांनी का माफ नाही. तर तेवढे आरोपी तेवढे सकाळी दिवस उगेपर्यंत अटक झालीच पाहिजे.
आमचे एवढे
पोलिसांना पण आमची विनंती आहे का तुम्ही लवकर ॲक्शन घ्यावं.
आज मामाच्या गावाला यात्रेनिमित्त आलो होतो. तिथं आज काही माणसांनी आमच्या मामाच्या मुलाच्या मुलीची छेड काढली. त्यानिमित्त आम्ही त्यांना काही जाब विचारायला गेलो होतो. तर तिथं कमीत कमी 100-125 माणसांनी येऊन आमच्यावरती एकदम आत्मघाती हल्ला केला. त्याच्यामध्ये माझ्या मामाच्या मुलाला इथं डोक्याला 10 बाय 10चे टाके पडले. मेंदूच्या बाजूला 1 बाय 1चे फ्रॅक्चर झालेलं आहे. लेफ्ट साईडचा शोल्डर पण फ्रॅक्चर झालेला आहे. त्याच्यामुळे आम्ही आज घारगाव पोलीस स्टेशन इथं तक्रार करायला आलेलो आहे आणि या बाबतीची नाही का शासनाने गंभीरात गंभीर दखल घ्यावी अशी विनंती करतो. पठार भागामध्ये लय गुन्हे वाढले.
या प्रकरणी जवळपास 26 जणांवर बाल लैंगिक अत्याचार कायदा, पोक्सोसह विविध कलमान्वये घारगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक आहेर करत आहेत. दरम्यान पठार भागात वारंवार विविध घटना घडत असून गुन्हेगार राजरोस गुन्हे करत असून अनेकांच्या जीवाशी खेळत आहेत. घारगाव पोलिसांनी गांभीर्याने यात लक्ष घालून गुन्हेगारी प्रवृत्ती मोडीत काढून गुन्हेगारी संपुष्टात आणावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. नवनाथ गाडेकर, Gav Pudhari news, Ghargaon.